संस्कृती प्रतिष्ठान आणि माजी महापौर मुरलीधर मोहोळ मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमाने दिवंगत माजी पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त अटल पर्व कार्यक्रम बालगंधर्व रंगमंदिर येथे आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमामध्ये शिल्पकला, रांगोळी, चित्रकला, व्यंगचित्र आदी कलाकृतींच्या माध्यमातून अटलजींना अभिवादन करण्यात आले. पुण्यासह इतर शहरातील कलाकारांनी यावेळी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून आपली कला सादर केली आहे.
नमस्कार, मी नवनाथ जाधव. आज स्वर्गीय अटलबिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त पुण्यनगरीचे माजी महापौर माननीय माननीय श्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या वतीने त्यांना आदरांजली वाहण्यासाठी चित्रकला असेल, रांगोळी असेल किंवा शिल्प बनवणे असेल, अशा अभिनव उपक्रमातून त्यांना या ठिकाणी आदरांजली वाहिली जाते. आपण बघतो की या ठिकाणी पुण्या पुण्यनगरीतले विविध कलाकार आणि मान्यवर कलाकार या कलेमध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्यांच्या कलेतून या वेगळ्या प्रकारचे अभिवादन आपण या ठिकाणी अटलजींना माननीय मुरलीधर मोहोळ यांच्या संकल्पनेतून वाहत आहोत. आणि अशा अभिनव उपक्रमासाठी आपण सर्वजण नागरिक या स कार्यक्रमात सहभागी झालात. मी माननीय महापौर मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या वतीने आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ध्यास बातमीचा, शोध सत्याचा. पाहत रहा Nirbhid News.